नमस्कार, मी कुमारी रुचिता सुभाष तरोणे, kamai Karanjekar Vidyalaya Ekodi येथील इयत्ता दहावीची विद्यार्थिनी मी असून मी विकसित भारत बिल्डथाॅन दोन हजार पंचवीस अंतर्गत मी काही कल्पना सांगत आहे. माझ्या कल्पना सांगण्याचे विषय आहे की आत्मनिर्भर भारत. तर आपला विकसित भारत केवळ आधुनिक पायाभूत सुविधा किंवा आधुनिक निर्मितीपुरते मर्यादित नाही, तर विकसित भारतासाठी हे आवश्यक आहे की भारताची सरकारी व्यवस्था प्रत्येक देशवासियासाठी आधार आहे. विकसित भारतासाठी हे आवश्यक आहे की भारतातील प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याने देशवासियाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करावी. विकसित भारतासाठी हे आवश्यक आहे की भारताच्या व्यवस्थेशी जोडलेली नकारात्मकता सकारात्मकतेत बदलावी. आपल्या व्यवस्थेने देशवासियासाठी सहाय्यक म्हणून आपली भूमिका पुढे न्यावी. तर याची समस्या अशी आहे की साकोली या तालुक्यातील एकोडी या परिसरात बंद झालेला कोसा उद्योग पुनर्जीवित करून या व्यवसायाला पुन्हा व्यावसायिक रूप प्राप्त करून देणे. तर मग यांच्या समस्या विवरण. हा उद्योग पूर्वीचे स्थानिक लोक स्वतःचे व आपल्या कुटुंबाचे उपजीविका साधन म्हणून करिता होते, परंतु बाजारपेठ व व्यावसायिक मदत न मिळाल्यामुळे हा उद्योग बंद पडला व उद्योगाशी संबंधित कारागिरांनी स्वतःच्या अजी आजीविकासाठी गाव सोडले. तर उद्योग बंद होण्याचे असे कारणे आहेत: सरकारी मदत न मिळणे, दुसरा कोसा संबंधित उद्योगाला मार्गदर्शनाचा अभाव, तिसरा आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव, चौथा बाजारपेठ उपलब्ध न होणे, पाचवा मोठ्या उद्योगांची प्रतिस्पर्धा करण्याकरिता ज्ञानाचा अभाव, सहावा कपड्यांमध्ये चांगली गुणवत्ता आणण्याचा आणण्याकरिता आधुनिक तंत्र व मशीनचा अभाव. तर समस्यामुळे होणारे प्रभावित लोक: उद्योगाशी संबंधित स्थानिक लोक, दुसरा स्थानिक कुशल लोक. तर समस्या उपाययोजना: पहिला, स्मार्ट ग्रामीण उद्योग केंद्र निर्माण करणे. दुसरा, स्थानिक लोकांना कोसा संबंधित प्रशिक्षण देणे. तिसरा, विदर्भातील तापमानाचा विचार करून सौर ऊर्जा चालणारी मशीन लावणे. चौथा, बाजारपेठ मिळवून देणे. पाचवा, ऑनलाईन विक्री केंद्र निर्माण करून देणे. तर आपण या कोसा हा व्यवसाय सुरू केला तर आपल्याला फायदे कोणते मिळतील? तर बंद पडलेला उद्योग पुनर्जीवित करणे. आपण को कोसा हा उद्योग पुनर् अजून आता कोसा हा बंद पडलेला आहे, तर हा व्यवसाय पुनर्जीवित करून तर आपल्याला अनेक प्रकारचे फायदे मिळू शकतात. कोस कोसा व कोसा कापडाची विक्री वाढवणे. आपण कोसा या व्यवसायाची आणि कोसापासून बनलेले कापडे याची आपण कापडे तयार करू तर आपण आपल्या वि कापडांची विक्री वाढत जाईल. आधुनिक तंत्रज्ञान अवगत करणे, रोजगार निर्माण करणे. आपल्या या व्यवसायात जे रोजगार येतात त्यांचा रोजगार अधिक वाढवावा म्हणून त्यांचा रोजगार निर्माण करून देता येईल आणि आधुनिक लाभ निर्माण करून देणे, असे फायदे आपल्याला अनेक प्रकारांचे मिळू शकतात. तर माझी ही समस्या आहे, या समस्याला तुम्ही लक्ष देऊन माझ्या समस्याला तुम्ही सोडवाल अशी माझी विनंती आहे. मी आणि एवढे बोलून दोन शब्द थांबविते. जय हिंद, जय भारत.